आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो. सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो, त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो, ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे.
उद्धवजी, इंडिया अलायन्सची उद्या दिल्लीमध्ये बैठक होते आहे. अ, तुम्ही स्वतः उपस्थित राहणार आहात का आणि काय निर्णय घेण्यात येईल पुढच्या?
आता काय बैठकीच्या आधी निर्णय कसा सांगू? अ, सांगतो सांगतो सांगतो
नाही, तुमचं मत काय आहे की सत्ता स्थापनेसाठी सत्ता स्थापनेसाठी दावा करावा का?
सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे. अ, इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन, कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील. आज मुंबईतले खासदार मला भेटले, उद्या बाहेरगावचे खासदार येतील. अ, सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील, त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई, अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेन.
उद्धव जी, यही चीज हिंदी में बताइए क्या?
उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की सत्ता स्थाप उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की सत्ता स्थापने स्थापनेचा दावा करायलाच हवा, पण सत्ता स्थापनेचा दावा करताना पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल याविषयी आणि मत काय तुमचं?
एक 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 पुरी करतो बातमी. त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल. आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे, इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही. देशातली लोकशाही वाचवली पाहिजे, देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे, ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती. तीच भावना आजही कायम आहे. उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू.
उद्धव जी, यही चीज हिंदी में।